नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपल्याकडे आज 7 तारखेला समाज कल्याण भरती हा पेपर झाला होता. तर ह्या पेपरला कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते त्यावर या ठिकाणी आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नक्कीच पाहायला भेटतील. तर जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, सातपुडा पर्वताच्या उत्तर भागात कोणती नदी आहे? चार पर्याय तुम्हाला दिले होते आणि योग्य उत्तर तुम्हाला शोधायचं होतं. पर्यायामध्ये काय दिलं होतं बा? नर्मदा नदी, गंगा नदी, मेघना नदी आणि गोदावरी नदी. तर सातपुडा पर्वताच्या उत्तर भागात कोणती नदी आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, नर्मदा नदी. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, संदिग्ध शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? संदिग्ध शब्द याचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला सांगायचा होता. बघा पर्यायामध्ये काय दिलं होतं? कष्ट, स्पष्ट, दुष्ट आणि वरील नाही. तर संदिग्ध शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? स्पष्ट. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, पुढील वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. खुणगाठ बांधणे हा वाक्प्रचार तुम्हाला दिला होता आणि त्याचा योग्य अर्थ तुम्हाला सांगायचा होता. बघा काय होते पर्याय? निश्चय करणे, प्रार्थना करणे, वरील दोन्ही आणि काम करणे. तर योग्य उत्तर काय येईल याचं? पर्याय नंबर 3, वरील दोन्ही. कारण काय? खुणगाठ बांधणे म्हणजेच काय? निश्चय करणे किंवा प्रार्थना घेणे. पुढचा प्रश्न काय होता बा? पंतोजी हे खालीलपैकी कोणत्या लेखकाचं टोपण नाव आहे? पंतोजी हे टोपण नाव कोणत्या लेखकाचं आहे? बघा पर्याय काय दिले होते तुम्हाला? क्र श्री अर्जुन वाडकर, विष्णू वामन शिरवाडकर, गोविंद प्रल्हाद आणि क्र श्री वाडकर. तर योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 1, क्र श्री अर्जुन वाडकर यांचं काय पंतोजी हे टोपण नाव होतं, म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1. पुढचा प्रश्न बघा काय आहे, भक्ती चळवळ कोणत्या काळात उदयास आली होती? भक्ती चळवळ ही कोणत्या काळामध्ये उदयास आली होती? आणि तुम्हाला काळ दिलेले मध्ययुगीन काळ, गोंडवाना काळ, प्राचीन काळ आणि वरील नाही. तर भक्ती चळवळ ही कोणत्या काळात उदयात आलेली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, मध्ययुगीन काळामध्ये उदयास आली होती. पुढचा प्रश्न काय होता बघा, अतिवृष्टी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? मग अतिवृष्टी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. सर्वांना या प्रश्नाचं उत्तर आलं असेल. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असेल तर growing students या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा. बघा काय आहे, अतिवृष्टी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय काय दिलेले? किरकोळ, आवर्षण, गंधाट किंवा वरील सर्व. तर योग्य उत्तर काय येईल? आवर्षण. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न काय होता बघा, उज्ज्वला योजना खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? आता या उज्ज्वला योजनाबद्दल आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून विश्लेषणवर सर्व काही सांगितलेलं आहे, कारण ही उज्ज्वला योजना कोणत्या पंतप्रधानाच्या काळात सुरू झाली, कोणत्या राज्यामध्ये प्रथम सुरू झाली, कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रथम सुरू झाली, हे आपण यापूर्वी तुम्हाला सर्व काही सांगितलेलं आहे. तर उज्ज्वला योजना या ठिकाणी प्रश्न काय आहे, कोणत्या वर्षी? तर पर्याय नंबर 3 हे याचं योग्य उत्तर आहे, 2016मध्ये सुरू झालेली आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, खालीलपैकी कोणत्या मृदेला रेगूर मृदा म्हणून ओळखले जाते? रेगूर मृदा. आता तुम्हाला मृदेचे प्रकार सुद्धा माहीत असतील, तर कोणत्या मृदेला रेगूर मृदा म्हटलं जातं? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3. पर्यायमध्ये तुम्हाला दिलं होतं तांबडी मृदा, गाळाची मृदा, काळी मृदा आणि वरील सर्व. तर पर्याय नंबर 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे काळी मृदा. हिला काय म्हटलं जातं? रेगूर मृदा. पुढचा प्रश्न बघा काय आहे, पानिपतची पहिली लढाई कोणत्या वर्षी घडून आली? पानिपतची पहिली लढाई कोणत्या वर्षी घडून आलेली? बघा पर्यायामध्ये काय आहे, इसवी सन 1500मध्ये, 1512मध्ये, त्यानंतर 1526मध्ये किंवा 1530मध्ये. तर पानिपतची पहिली लढाई कधी घडून आलेली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, 1526मध्ये घडून आलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता बघा, केशवकुमार हे खालीलपैकी कोणत्या लेखकाचे टोपण नाव आहे? केशवकुमार कोणाचं टोपण नाव आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे प्रल्हाद केशव अत्रे. पर्याय नंबर 1 हे यांचं काय आहे? केशवकुमार टोपण नाव आहे. पर्यायामध्ये तुम्हाला दिलं होतं प्रल्हाद केशव अत्रे, शांता शेळके, भालचंद्र नेमाडे आणि राहती कर्वे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, मराठा व दुसरा बाजीराव पेशवा यांच्यामध्ये कितवे इंग्रज मराठा युद्ध झाले होते? इंग्रज मराठा युद्ध कितवं झालं होतं मराठ्यात आणि इंग्रजामध्ये? बघा दुसरे, तिसरे, पहिले, सर्व. काय उत्तर येईल? पर्याय नंबर 1, मराठा व दुसरा बाजीराव पेशवा यांच्यामध्ये इंग्रज मराठा हे दुसरं युद्ध झालं होतं. पुढचा प्रश्न बघा, अरुण टिकेकर ह्या लेखकाचे टोपण नाव काय आहे? अरुण टिकेकर यांचं टोपण नाव काय आहे? बघा पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला, टिचकी बहादर, बापू, कलंदर, वरील नाही. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 1, टिचकी बहादर. हे कोणाचं टोपण नाव आहे? अरुण टिकेकर या लेखकाचं टोपण नाव आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, बेलाडीला हे खालीलपैकी कोणत्या खनिजासाठी प्रसिद्ध आहे? बेलाडीला हे कोणत्या खनिजासाठी प्रसिद्ध आहे? बघा लोह खनिज, हेमेटाईट, मॅग्नेटाईट, लिमोनाईट. योग्य उत्तर काय असेल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, बेलाडीला हे लोह खनिजासाठी काय आहे? प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, कोणत्या घटना दुरुस्तीने मतदाराचे वय 21 वरून 18 करण्यात आलं? कोणत्या घटना दुरुस्तीने मतदाराचं वय हे जे 21 वर्षावरून 18 वर्ष करण्यात आलेले आहे?
बघा पर्याय काय आहे? 60वी घटनादुरुस्ती, 61वी घटनादुरुस्ती, 62वी घटनादुरुस्ती आणि 63वी घटनादुरुस्ती. तर कोणत्या घटनादुरुस्तीने हे वय 21 18 करण्यात आलेलं आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, 61वी घटनादुरुस्ती. पुढचा प्रश्न काय होता पहा, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील लोकसंख्या वाढीचा दर असा आहे. असा आहे म्हणजे कसा आहे? बघा पर्याय काय आहे? 2.54% इतका आहे, 2% इतका आहे, 1.64% इतका आहे की 4% इतका आहे? 2011च्या जनगणनेनुसार भारतातील लोकसंख्या वाढीचा दर किती आहे? पर्याय नंबर 3, 1.64% इतका आहे. पुढचा प्रश्न बघा काय होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जातीयता नष्ट मंदिर प्रवेश केव्हा केला? बाबासाहेब आंबेडकरांनी जातीयता नष्ट मंदिर प्रवेश केव्हा केलेला आहे? पर्याय का दिलेले तुम्हाला 1927, 1928, 1930 आणि 1936. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 3, 1930 मध्ये यांनी मंदिर प्रवेश केलेला आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, लोकसभा सदस्यांचा कालावधी पुढीलपैकी किती वर्ष असतो? लोकसभेचा जो सदस्य आहे याचा कालावधी पुढीलपैकी किती वर्षाचा असतो? तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, 5 वर्षाचा असतो. पर्यायामध्ये तुम्हाला 4 वर्ष, 6 वर्ष, 7 वर्ष असं दिलं होतं, परंतु योग्य उत्तर काय आहे? 5 वर्ष इतका असतो. पुढचा प्रश्न बघा, कालडी हे जन्मस्थान खालीलपैकी कोणाचे आहे? कालडी हे जन्मस्थान कोणाचं आहे? पर्याय काय आहे? आदिशंकराचार्य, संत ज्ञानेश्वर, संत गाडगेबाबा आणि वरीलपैकी नाही. तर योग्य उत्तर काय असेल? कालडी हे जन्मस्थान आहे बघा पर्याय नंबर 1, आदिशंकराचार्य यांचं एक आहे जन्मस्थान आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, खालीलपैकी कोणत्या कलमाद्वारे केंद्रीय बजेट सादर केले जाते? कोणत्या कलमाद्वारे केंद्रीय बजेट सादर केलं जातं? बघा योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला द्यायचे. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. बघा काय आहे, कलम 112, कलम 202, कलम 252, कलम 124. कोणत्या कलमाद्वारे केंद्रीय बजेट सादर केलं जातं? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, कलम 112 नुसार केंद्रीय बजेट सादर केलं जातं. पुढचा प्रश्न काय होता पहा, महात्मा फुलेंनी मुलींसाठी पहिली शाळा कधी सुरू केली? इसवी सन तुम्हाला विचारलेलं आहे. महात्मा फुलेंनी मुलींची शाळा पहिली कधी सुरू केलेली आहे? पर्याय काय? 1 जानेवारी 1848, 12 जानेवारी 1830, 5 जानेवारी 1841 आणि 15 जानेवारी 1850. तर योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 1, 1 जानेवारी 1848. पुढचा प्रश्न बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न बघण्या अगोदर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो किंवा एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचं आहे आणि व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना या व्हिडिओची आवश्यकता आहे त्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तरी आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर तो नक्की कमेंटमध्ये कळवा.
किती प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येते ते सुद्धा कमेंटमध्ये द्या. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.